लवादानं दिलेला निर्णय त्यांची बायको सुद्धा मान्य करणार नाही संजय राऊतांचा जोरदार हल्ला बोल आज न्यायाधीशाच्या भूमिकेत राज्यातील जनता आहे लवादाने दिलेला निर्णय त्यांची बायकोही मान्य करणार ना नाही डर नाही म्हणून हे जनता न्यायालय घेण्याची हिंमत आज आम्ही दाखवली अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे मंगळवारी उद्धव ठाकरेंच्या महापत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी संजय राऊत बोलत होते ते, ते म्हणाले की बाळासाहेबांची शिवसेना या लवादानं कोणताही मागचा पुढचा विचार न करता शिंदे गटाच्या हातात दिले त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्र खदखदतोय लवादाचा निकाल त्यांची बायकोही मान्य करणार नाही आजचा इतिहास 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 आणि आजचा दिवस इतिहासात नोंदला जाणार असून एक अभिनव उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आज न्यायाधीशाच्या भूमिकेत महाराष्ट्राची जनता आहे मला खात्री आहे या न्यायालयात जनता जो निकाल देईल तोच निकाल लोकसभा आणि विधानसभेत मिळाल्याशिवाय राहणार नाही असंही ते म्हणाले कर नाही त्याला डर कशाला असं या राज्याचे मिंदे मुख्यमंत्री दाढीला पीळ दे सांगत असतात बरोबर आहे त्यामुळेच कर नाही डर नाही त्यामुळे जनता न्यायालय घेण्याची हिंमत आम्ही दाखवली आहे आमच्यामध्ये हिंमत आहे आमच्याकडून काहीच चुकीचं झालेलं नाही आहे आमच्या वकिलांनी आणि नेत्याने उत्तम लढा दिला इनामदारीने लढलो तुम्ही बेईमनाने जिंकलात त्या विरोधात हे जनता दरबार आहे इनामदारी किसी के कायदे और कानून की नाही होती आम्ही इनामदार आहोत असंही संजय राऊत म्हणाले शिवसेनेच्या बाबतीत एक निकाल विधानसभेचे अध्यक्ष त्या अध्यक्षांना लवाद म्हणा असं मला आदित्यजी नेहमी सांगतात की लवाद म्हणा ट्रॅब्युनल एक निकाल विधानसभेचे अध्यक्ष लवाद राहुल नार्वेकर यांनी दिला आणि त्यानंतर महाराष्ट्रात जागोजाग त्या लवादाच्या अंत्ययात्रा निघाल्या या राज्यामध्ये असं कधी घडलं नव्हतं की लवाद म्हणून बसलेल्या विधानसभा अध्यक्षाच्या अंत्ययात्रा निघाल्या त्यांच्या तिरडीवर घालून त्यांच्या यात्रा निघाल्या याचं कारण असं आहे हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही ज्या पद्धतीनं या लवादानं कोणताही मागचा पुढचा विचार न करता चोर आणि लफंग्यांच्या हातात दिली आणि ही शिवसेना तुमची असं जाहीर केलं त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खतखतो आहे या लवादानं दिलेला निर्णय त्यांची बायकोही मान्य करणार नाही असा प्रकारचा निर्णय या राज्याचे मिंधे मुख्यमंत्री दाढीला पिळ देत नेहमी सांगत असतात कर नाही त्याला डर कशाला बरोबर आहे आणि म्हणूनच कर नाही डर नाही आणि म्हणूनच हे जनता न्यायालय घेण्याची हिंमत आज आम्ही दाखवलेली आहे आमच्यात हिंमत आहे आमच्याकडून काही चुकीचं झालेलं नाही आम्ही कायद्याचं पालन केलेलं आहे आम्ही न्यायालयामध्ये उत्तम लढाई लढलेली आहे आम्ही न्यायालयानं नेमून ने दिलेल्या लवादासमोर आमच्या वकिलांनी आणि आमच्या शिवसेनेच्या नेत्यांनी उत्तम लढा दिलेला आहे आम्ही इमानदारीनं लढलो आणि तुम्ही बेईमान्यानं जिंकलात त्या बेईमान्याच्या विरोधामध्ये जनता न्यायालय इमानदारी किसी कायदे और कानून की मोहताज नाही होती आम्ही इमानदार आहोत आणि अशा प्रकारे न्यायालयामध्ये बेईमानाने न्याय मिळत गेला तर उद्या न्यायालयात कोणी जाणार नाही आणि म्हणून हे जनता न्यायालय आपण आज इथे उभं केलेलं आहे मला खात्री आहे या न्यायालयात जो निर्णय जनता देईल तोच निर्णय आणि तोच निकाल चार महिन्यानंतर होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी मुंबई